जय जय रघुवीर समर्थ, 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 जय जय रघुवीर समर्थ. भाविकांना एक नम्र विनंती, प्रार्थना, आपण गडावर येताना अतिशय पवित्र मनाने या. हे पर्यटन नाही, हे पर्यटन स्थळ नाही, हे भक्तिस्थान आहे. या भक्तिस्थानाचं पावित्र्य राखलंच गेलं पाहिजे. आपण राखणार तर कोण राखणार? आपल्यापासून सुरुवात करा. प्लास्टिक बाटल्या ते पुढे अजिबात नको गडावरती. आणि तुम्ही जेव्हा पाणी वापराल त्या पाणी संदर्भामध्ये अतिशय काटकसरीने वापरा. इथले नळ तोट्या मोठ्या आहेत, त्या अर्ध्या करा, म्हणजे पुढच्या माणसांना पाणी पुरेल. हा एक भाग. दुसरा भाग, पर्यटकांनी विद्रूप रूप धारण करू नका, पावित्र्य ठेवा. सज्जनगडाचं पावित्र्य खूप मोठं आहे. रामदास स्वामींचा खूप मोठा प्रसाद आहे हा. आपण हा सगळ्यांनी घेतला पाहिजे आणि आपण आपली व्यवस्था केली पाहिजे. इथे व्यवस्था उत्तम आहे, निशुल्क आहे, परंतु सगळं आपल्या मनावरती अवलंबून आहे. ही सगळी काळजी घ्या. पुन्हा सांगतो मी की हे पर्यटन स्थळ नाही, अनेक पर्यटन स्थळ आहेत. हे धार्मिक स्थान आहे, याला जपा. आता जपलं तर आपल्या पुढील पिढीला ह्याचा वारसा मिळणार आहे. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.
महाराज, तुम्ही तुमचं पूर्ण नाव सांगा.
प्रदीप श्रीकृष्ण पुराणिक, नाथ बोन, नेताजी चौक, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर आहे 9975411178.
आपलं कार्य?
जनजागृती.
जनजागृती. यापूर्वी सर काय करत होता आपण?
मी शिक्षण खात्यामध्ये नोकरीला होतो मी.
आता रामदासांच्या सेवेशी रामनवमीला तुम्ही आलेला आहात आणि इथं जे काही तुम्हाला दिसलं आणि पर्यटकांना तुम्ही प्रबोधन केलेलं आहे, हे प्रबोधन सगळ्यांना मार्ग दाखवणारं, चांगलं मार्ग दाखवणारं आहे. आणि या रामनवमीला तुम्ही अजून काय सल्ला द्याल की पर्यटकांसाठी, पर्यटक म्हणता येत नाहीत त्याला, हे सगळे भक्तगण, इथं शांती मिळते, ऊर्जा मिळते.
भाविक सगळे लोक आहेत ना, यांनी फक्त आपल्या इथून जाताना काहीतरी संकल्प सोडून घ्यायचा आहे चांगला, जेणेकरून आपल्या घरी गेल्यानंतर त्याचा उपयोग केला पाहिजे, आहे की नाही?
म्हणजे उपासना करावी, इथं ध्यानस्थ बसावं आणि सर्व क्रिया मना सज्जना भक्तिपंथेची जावे,
तरी श्री परी हा विदे तो सवावे.
प्रभाते मनी रामचिन
रामचिंतित जावा, पुढे वैखरी रामा आदी वदावा.
धन्यवाद. जय जय रघुवीर
जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.